सोडून केस जातात का? बस बस. उताना उताना झोप. डोळं झाकून झोप.
रोहित पालवे हाय. हितेश ओमकाली.
काय मांजरा.
उंदीर मुलं काय आणते बघू मांजर सरळ आणलाय उंदीर. जेवण झालं का नाही? अजून बनवायचे आलंय. नमस्कार सर्वांना.
Prashant Patil, जेवण झाले का? विनोद कुमार सरगर, नमस्कार पाहुणे ताई, झाले का जेवण? पाहुणे बाई, झाले का जेवण? नाही. पद्माकर कर कोकजे, लाईक केले, नंबर वन. बरं, thank you. जय बाळूमामा गणेश, जय बाळूमामा. नागेश चौधरी, काय आपटा आपट करताय? मसाला वाटायला मसाला. आवाज कमी ऐकू येतोय. Like done. Vinod Kumar, thank you. आवाजाला काय करावं आता? डाळिंब आहे का? सुहास पाटील कुठे आहे? असतील, लपून बसले असतील बरं का. अथर्व जाधव, हाय ताई. तेजस पारखे, ताई खूप भाग्यशाली आहात. कुठून? Thank you.
कुठून? जतवरून आहे, जतवरून. जत. अभंग होऊ द्या, घसा मोकळा होईल आणि आवाज पण येईल. <laughs> डोनेवाडी, टोनेवाडीकर. डाळिंब आहे का म्हणायचंय का तुम्हाला? काय म्हणायचंय हो? डाळिंब नाही हो. महादेव हिवरे, रामकृष्ण हरी. आज लवकर आला, thank you. जेवण झाले का? झाले का जेवण? नाही सारिका ताई, नाही झालं अजून जेवण बघा, बनवायचे आलोय अजून. किती काम करता तुम्ही? <laughs> सारिका ताई, तुमचं झालं का जेवण? शेंगा पाठवून द्या. अहो घ्यायला या की. पाऊस आहे का तिकडे टोनेवाडीला? नाही हो दादा, पाऊस नाही बघा, आबाळ येते, भ्या घालायला आले हो. आमच्या शेंगा काढायच्या आलो त्या. पाऊस जरा थांबवून ठेवा. बर, तुमचं झालं होय. सारिका ताई, तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वतः बोलून व्हिडिओ बनवत जावा, कारण तसं गाण्यावरती कदाचित चॅनल लवकर मॉनिटाईज होत नसतोय. स्वतःचा आवाज यूज करत जावा. सायनाथ कोसकर, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी तुम्हाला पण. सारिका ताई, तुम्ही स्वतः बोलून व्हिडिओ तयार करत जावा, नाहीतर गाणं पण तुम्हाला जर म्हणायचं असेल तर स्वतः बोलून म्हणून बोलून टाकत जावा. हो ना, बर. हा, नक्की तसं करा. म्हणजे बाकी काय अजून काय मग सारिका ताई? Thank you. पुण्याला कधी जाणार आहे? काय स्वयंपाक बनवते आहे आज? प्रल्हाद जाधव. पिठलं बनवायचं आहे, पिठलं. भाकरी बनवून ठेवले ते, आता पिठलं बनवायचं आहे.
निवांत. बर ताई, your video R fine. बर अमित दादा, thank you. बुधवारी का? सारिका कोठून आहेत? प्रशांत पाटील, तुम्ही जुनेच फॅन आहे वाटतं, कारण तुमच्या पूर्वी कमेंट येत होते, आता कमेंट करायचं बंद केले का तुम्ही? व्हिडिओला कमेंट येत यायच्या, कारण शिवाजी महाराजांचा डीपी आहे ना तुमचा, त्यामुळे मी ओळखते. निंबोणी. विक्रम कोळी. आमची कमेंट वाचा. आओ महादेव दादा, वाचते तुमची कमेंट. बोला. रामकृष्ण हरी बोलले ना तुम्हाला मी. काय चाललंय मग? पाऊस आहे का बोलला तर पाऊस नाही म्हणला आमच्याकडे आज. पाऊस रोखून ठेवा म्हणलं तुम्हाला. बाळासा हे चंगते, काय आडनाव पण आहे ते ओळखूच येत नाही. हाय आर जे आर र, काय आय डीचं नाव पण आहे. राज म्हणायचं आहे, राज. हाय राज, काय चाललंय? जेवण बनवायचं चाललंय. काय चालतंय आता या टायमाला संध्याकाळी? मी बी जतचा आहे. बरं, कोणतं गाव? गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे सांगा की मग. सुरेश आगम, हाय.
हिवरेगाव, हिवरेगाव जतमध्ये आहे? मला काय माहीतच नाही हो, पण
एवढं आहे
आहे का? कुठं आहे हो? कुंभारी जवळ आहे मग. हां बरं, चालेल चालेल. कुंभारी जवळ आहे होय. कुंभारी, कोसारी, आरवाडी, डफळापूर, परत काय काय इकडं आहे ती अजून ती बाकी नावं माहिती आहे ती. अं, करजगी, काराजंगी, कुळगिरी, येळदरी, रामपूर, पाच्यापूर आहे ती माहिती आहे ती असली गावं. माटगाव बर. गोविंद बासवडे. जतमध्ये एकशे अठ्ठावीस गावं आहे ती. बर, thank you thank you. तुम्ही काय करता असता? अहो नाव तर सांगा की तुमचं वर. तुमच्या आयडीचं नाव अलगच आहे, विजय गायकवाड. रामपूर आमचं मूळ गाव. बर, सगळे लाईक करत जा. आता काय माहित सगळ्यांना लाईक करू वाटतं का नाही. इंस्टाग्रामला आहे की? बर, इंस्टाग्रामला आहे होय. बर, लाईक केले आहे. Thank you Prashant दादा. हाय नितीन वाळवी. कोण कोण नवीन आलाय चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका कृपया. हाय, झालं का जेवण? दुकानदारी मध्ये हाय, जोधपूर राजस्थान. अरे बापरे, तेवढा लांब आहे होय. बर. सुनील शिंदे हाय. श्री हरी हाय. झाले का जेवण? जेवला का नाही व? अजून बनवायला लागले जेवण. ताई good night, bye. Thank you ताई. गोविंद बासवाडे. अहो अजून जेवण बनवायला व. मिरची लय तिखट आहे कशी व? कडीत त्याची घातली होती.
दाजी कुठे गेले? दाजी रान टॅक गोल गोल फिरतो बाबा. नेट संपलं काय नुलके मॅडम? नागज वीस किलोमीटर हाय, जत बी वीस किलोमीटर हाय. बर. अक्षय शाह.
लाल काय टाकणार ग?
लाल मिरची छान आहे ना? चांगलं लागते नाही?
मिरची उगाच टाकल्या.
कसलं झालं सांगितलं नाही.
मिरचीमुळे जरा हेच झाल्या.
कुठला मोबाईल? कोणा फोन येतोय?
फोन नाही, डेटा संपला अलर्ट म्हणते. अलर्ट डेटा संपला, सावध राहावा म्हणते. काय करायचं?
बोल.
हॅलो
आई बाकी सांगतो का?
रतन करांडे, हाय मामी, काय चाललंय? झालं का जेवण? झालं का जेवण ताई? नाही झालं अजून जेवण, आता जेवायचं आहे बघा. रेवणा ताविया, दाजी कोठे आहेत? दाजी आहेत की? दाजी आता आलेत बघा. ट्रॅक्टर होतं ना रानात कोळू हाणायला, मग ते तिकडे गेलते, आता आले. तर आता जेवायचं, या जेवायला. एवढा कसा उशीर किती झाला?
साडेसातच झालं.
मग हे असलं कसलं कुळवले त्यानं?
कसलं म्हणजे
मग एवढं काय कुळवायला एवढं उशीर लागत असतो? रान एवढं मैदानात घेऊन जात असते कुळवायला.
थोडा नाही
किती रान आहे? साडेसात तास.
ते पडेल ही
इथले हे वड्याकडच्या तुकड्याला किती उशीर लागला?
एक तास.
एक तास. एक तास हवं कुळवायला, एक तास लांगरायला ते किती लागते कुळवायला? लगेच होत असते ते पंचेचाळीस ते तीस मिनिटात रान आहे कुळवायला.
दे
त्याला एक तास लागते. मागे पण बघितले आहे.
एवढं ते काय रान घट होतं मागं मौस होता की आता.
दे.
रामकृष्ण हरिताई.
आता ही थोडी जर लागला दोन तास लागला, आता दीड तास लागला, मग त्याला कसं करायचं खुळवायला?
मयूर देशमुख, आता मऊ झाले. कोण्या गावची आहे?
मागल्या वारी घेतलं.
भीमराव माने हाय. मागच्या बारी सगळ्या तुरकाट्या होत्या, अडकत होत्या. आता काय सगळं मऊ आहे.
कोणतीच उशीर लागला ना.
कार्तिक बाळा तिथं काय झालं एवढा उशीर लागायला?
काय मोठं ट्रॅक्टर जायना पुढं.
वा प्रणाली हत्तीकर हाय ताई, रामकृष्ण हरी.
खबर वाजलं. सध्या पण ट्रॅक्टर त्यातनंच घातले दोन लाख बाबल्या ह्यानं बिर्यान त्यातनंच घातले असं ट्रॅक्टर.
डो टोनेवाडीकर काय चाललंय मग? काय नाही बघा, आता जेवायला आलो, या जेवायला.
हा
आता जांभळीपासून वर चढलं म्हणजे खाली वळून ते बिर्या पट्टीतनं जाते ना हुंडिया
कुठून बोलते? जत वरून आहे, जत वरून.
हा.
ते वरली कुंड सत्यापन वरली कुंड घेऊन असं नेऊन तकड मारले असतं.
ताई जेवण केलं का? श्रेया पिसे.
मला माहित नाही
नाही आता ताई जेवायला आले बघा, या जेवायला.
मग तुला काय बोलायच नाही.
आता काय बोलायचं तर कोण आहे बोला.
जेवायला या जेवायला. जेवण झालं का?
असं असतं मला बोलायचं सोडून जातो.
नाही आता जेवणार आहे, या जेवायला. ऑफिशियल वर्षा वाघमारे.
कुठे गेलो होतं?
आता बेरे त्याच्या रानात ट्रॅक्टर नेणार काय?
त्याकडे मीटर खाली ते
खाली नाही मी इकडंच आलं खालीत मेंढर.
गेली गेली ह्या नाही खाली.
इकडे कार्तिकला, कार्तिक खाणू लागला या. सोडल्यावर इकडंच पाळ्या कसं करू मी?
तुला ते बरं झालं मग.
आवाज आमच्या गावचं आहे तुम्ही.
आणि दुसऱ्या बांधाने ती मेंढर वर सोडत जाऊन तसे थोडं ऐकायचं नीट होतं.
बर आता इकडंच हाणायची ती, ह्याच्यामुळे ही तकडं पाहिला.
गोळा होऊन तकडं हाणले तर खातो ते नाही, पुन्हा अडचण येते हिंडवायची ते नाही मेंढर. पुन्हा रान पेरले होत नाही ते तगडं.
आता नेऊ म्हणून उद्या जरा.
पाणी पाणी.
ताण लागली लगे.
चाकू कुठं आहे का?
दाजी तर आपल्या तर इळा आहे जरा. कार्तिक दे. ह्याला नुसतं फिरायला पाहिजे दुसरे घर.
ह्याच्या मानपटीत बुक्की द्यायची इकड तकड गेल्यावर
काम लावत नाही तुम्ही. आमच्या गावच्या जवळच आहे तुम्ही. श्रेया पिसे. बर तुमचं गाव कुठं आहे? श्रेया पिसे.
वाढायचं ते.
टोनेवाडीकर का टोनेवाडीकर? टोने टोनेवाडी. कांदा तर चिराई.
हम्म.
काय केलं आहे जेवायला? पाठवा मन मग कुट्टी व कुरिअरने. टोनेवाडीकर. पिठलं भाकरी केले, बाजरीची भाकरी पिठलं. दोरडी घेते इकडं.
मी तुला म्हणले फक्त हिंदू आणि इकडं आणून आणलं.
कुठं?
एका जागा हिंदू म्हटलेलं का नाही
धर. पाठ
द्यायला.
पाठव मग ताई.
अय्या घरला कोण आलेलं ग?
हा कोण नव्हतं आलं.
आलेलं गे. त्यावर पेर भाजून पडले तर.
चहाच प्यायलं.
कांदे पडलाय.
देऊ कांदा.
श्याम भोयर, झालं का जेवण? नाही. जेवण झालं का दत्ता? माझी लहान बहीण आहेस तू ताई. बर.
जरा मोठा दिलं.
कोर करण हाय ताई, रामकृष्ण हरी. हर हर महादेव. आदेश आदेश, हर हर महादेव. कमी पडले नमक कार्तिक, नमक कमी.
नाही.
जेवण करायला बघा आता, येऊ जेवायला.
लय.
बाजरीची भाकरी केल्या, मस्तपैकी पिठलं केलंय, खायला या. Like done, thank you. आता शेंगा झाकून यायचं का?
हम्म.
पप्पा, कोण होते का काय होतं व?
हम्म.
हा.
काय सोना.
मला जर कांदा देत आहे का? तिखट आहे का? छान छान, आमच्या आवडीची भाकरी आहे बघा आज. <laughs>
हम्म.
नको म्हणा द्या,
मी खा.
चिरायच्या वैतागर नको कांदा उग, त्याला चिरायच कोण आणि.
हम्म.
तिखट आहे का? मग नीट कुळ तर लागला
हम्म.
सगळं. बाजरीने पित्त होते ताई. नाही, आम्हाला सवय झाली हो, पित्त होत नाही. जीवन मुगवाने चाललंय चाललंय.
आज एकादशी आहे, गवळण म्हणा की. भाकरी खाता आधी मग म्हणता गवळण.
म्हणजे आयो
बर बर.
थोडं ते म्हणताना बकळ दिल्या.
पप्पाला दे थोडा.
आज तसं.
हम्म. आम्हाला आहे का नाही? आहे की, या.
शेंगा गोळा केल्या.
दिवसावर टाकला का? या जेवायला, तुम्ही पण या जेवायला. एवढ्या उशीर कुठे गेलता हो? हनुमंत घाडगे, भाजी कोणती आहे ताई? पिठलं केले व पिठलं. सुहास पाटील, जेवण झालं का? आता जेवायला बोलवायला येतं ना का? बाजरीची भाकरी आणि पिठलं केलंय. भात पेरणी आमच्याकडे नसते वाव, मी बाहेर आहे. बर. पाऊस चालू आहे. आर आर बर. तुला पण
भाकरी
ताई जेवायला या.
भाकरी बिकरी मोडून ठेवून जायचं.